महाराष्ट्रात कापूस पिकाखालील जवळपास 42 लाख हेक्टर क्षेत्र आहे. त्यामध्ये मोसमी पावसावर अवलंबून कोरडवाहू कपाशीचे प्रमाण मोठे आहे. यात हवामानातील बदल, पावसाची अनियमितता, कोड व रोगाचा प्रादुर्भाव इत्यादी कारणांमुळे कापसाची उत्पादकता ही कमी होते. त्यातही मागील काही वर्षापासून गुलाबी बोंडअळी या उशिरा येणाऱ्या किडीच्या प्रादुर्भावामुळे समस्येत वाढ होत आहे. या किडीचे प्रादुर्भाव ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात वाढून शिगेला पोहोचत असतो. तर Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की गुलाबी बोंडअळीचे एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं. तर मित्रांनो, ही कीड त्रासदायक का आहे किंवा का ठरत आहे? अंतर्गत कीड गुलाबी बोंडअळी ही डोमकळीच्या आत परागकणांवर व बोंडाच्या आत राहून सरकीवर उपजीविका करत असते. त्यामुळे बाहेरून ही कीड किंवा तिचा प्रादुर्भाव याची लक्षणे सहज दिसत नाहीत. कीटकनाशकांनी नियंत्रणास कठीण असते. अळी बोंडाच्या आत गेल्यावर कीटकनाशकाचा फवारा अळीपर्यंत सहज पोहोचत नाही. त्यामुळे फक्त रासायनिक कीटकनाशकांनी गुलाबी बोंडअळीचे प्रभावी नियंत्रण आपण करू शकत नाही. सरकीवर उपजीविका का करत असते ही अळी? तर कापसामध्ये सरकीचे प्रमाण सरासरी 65% तर रुईचे प्रमाण हे 35% असते. गुलाबी बोंडअळी ही बोंडातील सरकी खाऊन फस्त करते, त्यामुळे कापसाचे वजन भरत नाही, परिणामी उत्पादनात घट येते. तर शेतकरी मित्रांनो, कापसाचे प्रत खालावते याच्यामुळे, कारण गुलाबी बोंडअळी किडलेल्या कापसाचे प्रत खालावल्यामुळे किडलेल्या कापसाचा बाजारात कमी दर मिळतो. बियाणे उगवण, रुईची प्रत व तेलाचे प्रमाण कमी होते. गुलाबी बोंडअळी किडलेल्या कापसापासून तयार होणाऱ्या बियाणांची उगवण क्षमता अतिशय कमी होते. रुईची प्रत खालावल्यामुळे जिनिंगवर विपरीत परिणाम होतो. सरकीतील तेलाचे प्रमाण हे खूप कमी होते, त्याच्यामुळे उत्पादनात खर्चात वाढ होते. गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी केवळ रासायनिक कीटकनाशकाच्या अनेक फवारण्या करत राहिल्याने शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चात हे वाढ होत असते. गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी सामूहिक प्रयत्नांद्वारे जनजागृती मोहीम दरवर्षी राबवण्याची आवश्यकता असते. त्यातून सर्वांनी एकात्मिक कीड नियंत्रण उपाययोजना राबविल्यास या किडीचा प्रादुर्भाव नियंत्रणात आपण ठेवू शकतो.
गुलाबी बोंडअळीचे एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं, तर जैविक व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, तर निंबोळी अर्कामध्ये किडीला प्रवृत्त करण्याचे भक्षमरोधक अंडे घालणे व प्रजोत्पादनात व्यत्यय आणणे इत्यादी गुणधर्म असतात. त्यामुळे 5% निंबोळी अर्क किंवा अजाडिरॅक्टिन म्हणजेच 1500 ppm 50 milli प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी केली पाहिजे. तसेच दुसरं आहे ब्युवेरिया बॅसियाना ही जैविक बुरशी 40 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. तसेच ट्रायकोकार्ड म्हणजेच गुलाबी बोंडअळीचे अंडी अवस्थेत नियंत्रण करण्यासाठी कपाशीवर ट्रायकोग्रामा टॉयडिया बॅक्टी या गांधील माशीद्वारे परोपजीवीग्रस्त 1.5 लाख अंडी प्रति हेक्टर याप्रमाणे आपण शेतामध्ये लावले पाहिजेत. तसेच मित्रांनो, डोमकळ्या नष्ट करण्याची मोहीम काय आहे, तर गुलाबी बोंडअळीच्या पहिली पिढीची सुरुवात ही सहसा डोमकळीपासूनच सुरू होते. त्यामुळे मोहीम स्वरूपात सर्व शेतकऱ्यांनी गुलाबी बोंडअळीग्रस्त डोमकळ्या ओळखून व्यवस्थित नष्ट कराव्यात. प्रादुर्भावग्रस्त गळालेली पाते व बोंडे जमा करून आपण नष्ट करावेत. निळ्या रंगाचा प्रकाश सापळा आपण तयार करू शकतो. तर कामगंध सापळ्यांमध्ये फक्त गुलाबी बोंडअळीचे नर पतंग अडकतात, परंतु त्याच्या नर आणि मादी दोघांनाही मोठ्या प्रमाणात आकर्षित करून नष्ट करण्यासाठी कपाशी शेतात निळ्या रंगाचा प्रकाश सापळा आपण लावला पाहिजे. निळ्या रंगाचा प्रकाशाची तरंग लांबी म्हणजेच वेवलेंथ ही कमी असून वारंवारिता म्हणजेच फ्रिक्वेन्सी ही जास्त असते. कामगंध सापळा वापर कसा करायचा, तर कामगंध सापळ्याचा वापर फक्त सर्वेक्षणासाठीच नव्हे तर खऱ्या अर्थाने गुलाबी बोंडअळीचे नर पतंग मोठ्या प्रमाणात आकर्षित करून नष्ट करणे आणि नर मादी मिलनामध्ये अडथळा निर्माण करण्यासाठी हेक्टरी 20 ते 25 याप्रमाणे आपण त्याचा वापर करू शकतो. कामगंध सापळे लावण्याची पद्धत काय आहे? कामगंध सापळे पिकापेक्षा 1 ते 1.5 उंच आपण लावलं पाहिजे. त्यासाठी 7 ते 8 फुटी मजबूत काठीचा वापर आपण करावा, म्हणजे पिकाच्या वाढत्या उंचीसोबतच सापळ्याची उंची वाढवता येईल. कामगंध सापळ्यातील ल्युअर ही 30 दिवसानंतर किंवा कंपनीने नमूद केलेल्या कालावधीनंतर आपण बदलावी.
जुनी लिव्हर इतरत्र न फेकता सापळ्यातील पॉलिथिन पिशवीमध्ये टाकल्यास त्यातील शिल्लक थोड्या बहुत गंधांकडे पतंग आकर्षित होऊ शकतात. लिव्हर लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावे. हात कोणताही उग्र वास असू नये. जमल्यास हातमोजे घालून सापळा आपण लावला पाहिजे. सापळ्यात अडकलेले पतंग मेले नसल्यास काही कालावधीनंतर काढून नष्ट करावे. ही कामगंध सापळे सर्व शेतकऱ्यांनी सामूहिक पद्धतीने लावावेत. त्यातील लोअर कपाशीच्या शेवटच्या वेचणीपर्यंत आपण बदलत राहणे गरजेचं आहे. म्हणजेच गुलाबी बोंडाळीच्या पतंगाची संख्या हा प्रादुर्भाव व नुकसान कमी करता येऊ शकतो. मित्रांनो, हे होतं की गुलाबी बोंडाळीचं एकात्मिक कीड नियंत्रण कसं करायचं. आशा आहे तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ समजला असेल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला लाईक करू शकता. तसेच तुमच्या शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.